तसं पाहायला गेलं तर आपण सगळेच ह्युमन बिईंग हे एक सामाजिक प्राणी आहोत. म्हणजे समाजासोबत आपल्याला चालावं लागते, बोलावं लागते. ज्या दिशेने चालला आहे त्यासोबतच आपल्याला जगावं लागते. आपली जी सोसायटी असते, आपण जिथे राहतो तिथे चार बायका जर का एका गोष्टींवरती डिस्कस करत असतील, एका गोष्टींवरती त्यांचं जर का एकमत झालं असेल तरी सुद्धा आपल्याला आपल्या मनाला पटलं नाही तरी सुद्धा आपल्याला ती गोष्ट मान्य करावी लागते आणि त्यासोबत आपल्याला पुढे चालावं लागते. म्हणजे जेव्हा मकर संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम असो किंवा एखादी गोष्ट असो, ज्या गोष्टीमध्ये बायकांमध्ये सगळ्या जणी मिळून एक असेल, सगळ्या जणी कॉन्ट्री करून एखादी गोष्ट करत असेल, त्या गोष्टीमध्ये आपल्याला इन्व्हॉल्व्ह व्हावं लागते. तिथं त्या गोष्टी आपल्याला मान्य करूनच चालावं लागतं आणि समोरच्या गोष्टी आपल्या ह्या घडत असतात. परंतु काही काही जणांना अशी सवय असते की प्रत्येक गोष्टीमध्ये दुसऱ्यांवरती डिपेंड असतात. आपण कितपत समोरच्यावरती डिपेंड असावं? तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. म्हणजे खूप जणांना अशी सवय असते की छोट्यातली छोटी जी गोष्ट असते त्यावरती ते समोरच्या व्यक्तीवरती डिपेंड असतात. म्हणजे भाजी आणण्यापासून तर कुठल्याही छोट्यातली छोटी गोष्ट किंवा मोठ्यातली मोठी गोष्ट असो, ते समोरच्या व्यक्तीवरती डिपेंड असतात. समोरची व्यक्ती म्हणजे ती पत्नी सोडले तर पती पत्नीला सोबत धरूनच चालावं लागतं. घरामध्ये काय आणायचं आहे किंवा काय नाही आणायचं या गोष्टीमध्ये पती पत्नीचा एक विचार हा नक्कीच असावा. परंतु काही काही जणांचं असं असते की बाहेरच्या व्यक्तीवरती डिपेंड असतात. मग ती शेजारी नसो किंवा एखादी मैत्रीण असो, केलं तर मी करेल, तिने जर असं घेतलं तर मी घेईन, ह्या सगळ्या गोष्टींवरती ते डिपेंड असतात आणि त्यानुसार ते जीवन हे जगत असतात. जीवन जगत असताना आपल्याला एकमेकांची गरज ही नक्कीच लागते. म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, आपले मित्रमैत्रिणी असो, आपल्याला एकमेकांची गरज ही जीवन जगत असताना लागतच असते. परंतु आपण दुसऱ्यांवरती किती डिपेंड राहायचं हे देखील महत्वाचं आहे. हे देखील खूप गरजेचं आहे की आपण दुसऱ्यांवरती किती डिपेंड राहायचं, आपले लिमिटेशन काय आहे, समोरच्याचे लिमिटेशन काय आहे, या सगळ्या गोष्टी बघूनच आपल्याला जीवन हे जगायचं असते. परंतु ही गरज किती असावी, किती पत आपण समोरच्यांवरती डिपेंड असावं, आपली इंडिपेंडन्सी किंवा आपले जे विचार असतात ते आपण कधी हे करायचे. आणि खूप जणांना अतिशय वाईट सवय असते की दुसऱ्यांवरती अवलंबून राहायचं, दुसऱ्यांवरती डिपेंड राहायचं. म्हणजे तिने जर एखादी वस्तू घेतली तर मी घेईन, तिला हा कलर आवडतो म्हणून मी सुद्धा याच कलरची साडी घेईन, हे अतिशय चुकीचं आहे. त्यातल्या छोट्या गोष्टींसाठी समोरच्यावरती डिपेंड राहणं हे अतिशय चुकीचं आहे. आपण कधीतरी आपले स्वतःचे डिसिजन हे स्वतःच घेतले पाहिजे. स्वतःचे जे कामं आहेत ते आपण स्वतःच करायला हवेत. म्हणजे मी तुम्हाला याचं एक उदाहरण सांगते की मी अशा व्यक्ती पाहिलेल्या आहेत की छोट्यातल्या छोट्या गोष्टींसाठी ते दुसऱ्यांवरती डिपेंड असतात. म्हणजे अगदी भाजी जरी त्यांना आणायची असेल तरी सुद्धा ते दुसऱ्यांवरती डिपेंड असतात की समोरचा व्यक्ती जर गेला, ती जर गेली तर मी तिच्यासोबत भाजी आणणार. तुम्ही स्वतः घराच्या बाहेर पडा. माझं असं म्हणणं नाही की तुम्ही मैत्री करू नका, मैत्रिणी करू नका, अवश्य करा. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की आपण एक समाजामध्ये जगतो, आपल्याला समाजासोबतच चालावं लागते. परंतु तुमची जी डिपेंडन्सी आहे तुम्ही थोडी कमी करा. म्हणजे जे करत असतील त्यांच्यासाठी सांगते, थोडं स्वतःला बाहेर काढा, बाहेरचं जग बघा. बाहेरचं जग हे अतिशय सुंदर आहे. बाहेरच्या जगाकडून आपल्याला खूप जास्त गोष्टी ह्या शिकायला मिळतात.
जेव्हा आपल्यावरती काही जबाबदारी पडते तेव्हा आपल्याला ती जबाबदारी अतिशय योग्य रीतीने हँडल करता आली पाहिजे. आणि आपण जर का एखादी जबाबदारी चांगल्या रीतीने हँडल केली किंवा एखादं काम आपण खूप चांगल्या पद्धतीने केलं तर आपला देखील आत्मविश्वास खूप वाढतो आणि आपल्याला देखील खूप जास्त आनंद होतो की ही गोष्ट मी सुद्धा करू शकते, अरे यामध्ये तर काहीच मोठं नाही, आपण देखील ही गोष्ट अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. मग आपण समोरच्यावरती एवढे डिपेंड का राहायचं? आपण कधीही इंडिपेंडंट होऊनच चालायला हवं. म्हणजे तुम्ही चार लोकांच्या सोबत जरी राहत असले, तुम्ही चार तुमच्या मैत्रिणी जरी असल्या तरी सुद्धा तुम्ही स्वतःचा स्पेस ठेवा, स्वतःची अशी काहीतरी ओळख निर्माण करा, स्वतः तुम्ही स्वतःवरतीच डिपेंड राहा, दुसऱ्यावरती डिपेंड राहू नका. आणि स्वतःचे विचार देखील अतिशय चांगल्या पद्धतीने मांडायला शिका, कारण की आपले विचार हे आपल्या सोबत जात असतात आणि आपले विचार जे असतात आपल्या मुलांना देखील तसेच संस्कार लागतात. आपण त्यांना चांगल्या पद्धतीचे संस्कार देखील हे देऊ शकत असतो.
आपण आपल्या कामाला जेवढं महत्त्व देतो तेवढं समोरचा व्यक्ती देईल असं नाही, कारण की समोरच्या व्यक्तीला देखील त्याचे भरपूर कामं असतात. परंतु काही काही लोकं असे देखील असतात की ते अतिशय उत्तम पद्धतीनं कामही करतात. परंतु दरवेळीस आपण दुसऱ्यांना का बरं त्रास द्यायचा? आपणही बाहेर पडायला हवं. आपण आपल्या गोष्टी स्वतःच्या स्वतःच्या मनाने करायला हव्यात, स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला हव्यात. आपणही खूप जास्त शिकत असतो. म्हणजे शिकणं काय फक्त पुस्तकातूनच नसते, समाजामध्ये जगत असतानाही आपण अनेक गोष्टी या शिकत असतो. फक्त पुस्तकी नॉलेज ज्यांना असलं ते समाजामध्ये सर्वाईव्ह करू शकत नाही. त्यामुळे बाहेरच्या जगामध्ये देखील आपण बाहेर जेव्हा पडतो तेव्हा आपल्याला जे काही चांगले किंवा वाईट अनुभव येतात त्या गोष्टीतूनही आपण अनेक गोष्टी या शिकत असतो. त्यामुळेच मी म्हटलं की दुसऱ्यांवरती जास्त डिपेंड राहू नका, स्वतःची कामं स्वतः करा, स्वतःचे कामं स्वतः करायला शिका, जेणेकरून आपला जो आत्मविश्वास आहे, आपला जो कॉन्फिडन्स आहे तो खूप चांगल्या पद्धतीने वाढतो. आणि आपण कॉन्फिडंट झालो की एक असं आपल्याला माहीतच आहे की एक म्हण आहे की स्त्री जर का शिकली तर संपूर्ण घर शिकलं. त्यामुळे स्त्रियांनी आता खूप जणी स्त्रिया आहेत ज्या जॉब करतात, बाहेर पडतात, त्यांना देखील भरपूर कॉन्फिडन्स असतो. परंतु ज्या घरात आहेत, ज्या घरामध्ये बसून शिकलेल्या, असं नाही की आता ज्या हाऊस वाईफ आहेत त्या शिकलेल्या नाहीत, त्या ग्रॅज्युएट्स आहेत, परंतु घरात राहून राहून काय होतं की आपला जो आत्मविश्वास आहे ना तो कमी व्हायला सुरुवात होतो. म्हणजे आपण घरामध्ये राहून राहून आपण बाहेरच्या जगामध्ये पडत नाही, मग आपल्याला एक भीती निर्माण होते की कसं बोलायचं, कसं चालायचं, बँकेचे व्यवहार कसे करायचे, कुठे जर का बाहेर गेलं तर आपल्याला पटकन बोलायचं सुचत नाही. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत घडू नये म्हणून तुम्ही बाहेर पडा, बाहेर निघा, कामं करा, जेणेकरून आपला जो कॉन्फिडन्स आहे तो लो होणार नाही. घरातल्या स्त्रीला काम नाही असं नसते. खूप जणी स्त्रिया आहेत की ज्या शिकलेल्या आहेत, उत्तम प्रकारे शिकलेल्या आहेत, परंतु त्या देखील घरामध्ये बसल्या आहे, कारण की मुलांकडे लक्ष द्यायला कोणी नाही. मुलं हे खूप जास्त महत्त्वाची जबाबदारी आहे. म्हणजे आपलं करिअर बाजूला ठेवून आपल्या मुलांना जेव्हा गरज असते तेव्हा घरामध्ये आपण राहतो, हे पण एक कौशलच असते, स्त्रीचं एक कौशलच असते की मुलांना गरज आहे म्हणून आपण घरात राहायचं, घर सांभाळायचं. म्हणजे जे हजबंड आहेत त्यांना फुल सपोर्ट करायचा, त्यांना त्यांच्या जॉबमध्ये कशाची अडचण गेली नाही पाहिजे. कारण की आता सगळ्यांचे जॉब हे 12 तासाचे, जवळपास 12-14 तास हे जे कर्ते पुरुष आहेत ते घराच्या बाहेर राहतात, काम करतात. मग एका स्त्रीची जबाबदारी या इथे वाढते की घरामध्ये मुलांचा अभ्यास घेणं, घरामधल्या सगळ्या गोष्टी बघणं, घरात काय आहे काय नको ह्या सगळ्या गोष्टी एका स्त्रीलाच कराव्या लागतात. परंतु असं करत देखील असताना काही काही स्त्रिया आहेत की ज्या घराच्या बाहेर पडत नाहीत. घरातले कर्ते पुरुष आहेत ते घरामध्ये गोष्टी आणून देत असतील तर मग अशा कंडिशनमध्ये बायका घराच्या बाहेर पडत नाही आणि जगामध्ये काय चाललं हे देखील माहीत नसते, म्हणजे त्या उत्तम प्रकारे शिकलेल्या असूनसुद्धा. तर असं करू नका, तुम्ही बाहेर पडा. ज्या बाहेर पडत नाहीत त्यांच्यासाठी सांगते, बाहेर पडा, बाहेरचं जग बघा. बाहेरच्या जगातून देखील आपल्याला भरपूर गोष्टी या शिकण्यासारख्या असतात.
वरती विचार करा आणि मला तुमचे सजेशन आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.